अचानक गरमी वाढली, मग शीतपेय कोणाला प्यायचं आहे? चला लवकर.
हॅलो, उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा सुरूमध्ये आपण काय करतो, अतिशय गरमीमध्ये काय खावं वाटते, थंड खावं वाटते किंवा थंड प्यावं वाटते किंवा ताक प्यावं वाटते, दही प्यावं वाटते किंवा लस्सी, असं थंड पदार्थ. परंतु घरगुती जर आपण एखादं काही केलं तर काय हरकत आहे. म्हणून आज मी तुम्हाला पियुष करून दाखवणार आहे. आता पियुष म्हणजे तुम्हाला नाव वाटेल ह्या कोणाचं तरी नाव आहे, पण नाही, शीतपेयाचंच नाव आहे. आज पियुष करून दाखवणार आहे. पियुष कसं करायचं, चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू.
त्यासाठी साहित्य आपल्याला फार कमी लागणार आहे. इथे फ्रेश ताजं दही घ्यायचं, लिंबू घ्यायचं, आपल्याला कलर घ्यायचा आहे केशरी, साखर घ्यायची आणि एक जायफळ घ्यायचं. बस इतकेच साहित्य आपल्याला लागणार आहे. पण त्यासाठी कसं करायचं म्हणून इथे मी एक वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन वाटीसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे एकच वाटी घेतलेला आहे. आणि फ्रेश आपल्याला दही घ्यायचं आहे, जास्त आंबट दही आपल्याला इथे वापरायचं नाही, ताजं आणि फ्रेश. आता दही काय करायचं, आपल्याला घोटून घ्यायचं आहे रईने, चांगलं असं प्लेन करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दह्याचंच ताक करून दाखवणार आहे. तर प पूर्ण असं प्लेन घोटायचं, जिथपर्यंत प्लेन होत नाही तिथपर्यंत आपल्याला घोटायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता इथे मी दोन चम्मच साखर वापरलेली आहे. जर तुम्ही दह्याचं प्रमाण जर जास्त घ्याल तर तुम्हाला साखरसुद्धा जास्त घ्यावी लागेल. इथे एक वाटीला दोन वाटी घेतलेला आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये जायफळ किसून टाकायचं आहे. जायफळ जास्त किसायचं नाही, फक्त चिमूटभर जायफळ आपल्याला किसून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला थोडं मीडियमच थंड पाणी टाकायचं आहे किंवा तुम्ही साधं पाणीसुद्धा त्यामध्ये त्यामध्ये टाकू शकता किंवा आपल्याला जसं पातळ लागेल त्यानुसार आपण पाणी त्यामध्ये टाकायचं. ताक शक्यतोवर पातळच असते. आता थोडं मीठ टाकायचं. इथे मी साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही काळा मिठाचा वापर करू शकता, पण शक्यतो साधं मीठच वापरायचं. काळं मीठ जर वापरा तर काळ्या मिठाची तुम्हाला चव येईल. आणि नंतर आपल्याला लिंबू पिळायचं आहे. लिंबू जास्त पिळायचं नाही, छोटा एक चम्मच आपल्याला लिंबू पिळायचा आहे. आता त्यामध्ये आपण काय टाकलं आहे, जायफळ टाकलं आहे, लिंबू पण टाकलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला कलर टाकायचा आहे, केशरी कलर टाकायचा आहे. थोडा घ्यायचा, चिमूटभर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ताक टाकायचं, तेच ताक टाकायचं आणि मिसळून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे कलर टाकल्यामुळे काय होतं, कलरसुद्धा चांगला येतो, रंगसुद्धा चांगला येतो आपल्याला, म्हणून टाकायचं. जर नसेल तुमच्याकडे तर नाही टाकला तरी चालेल, पण टाकला तर दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसतो.
आता पूर्ण आता सर्व करायचं. कसं करायचं, मग त्यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे टाकायचे आहे, दोन टाकलेले आहे आणि नंतर आपल्याला ते शीतपेय टाकायचं आहे. जे piyush Shitpey केलं आहे ते टाकायचं. समजा आता उन्हातून आपण घरी येतो तर अशा वेळेस हे प्यायला काही हरकत नाही, अतिशय सुंदर लागते. आणि वरून परत जायफळाची पूड टाकायची आणि सर्व करायचं. किती सिंपल पद्धतीने सांगितले आहे मी तुम्हाला आणि झटपट होणार आहे, पण याची टेस्ट इतकी अप्रतिम लागते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. जर तुम्ही स्वतः कराल ना तेव्हाच तुम्हाला कळेल की हे शीतपेय किती सुंदर होते. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा. मी तर तुम्हाला आता पिऊन दाखवतच आहे.
वा, काय सुंदर बढिया एक नंबर झालेला आहे. हे ताकच आहे परंतु हे ताकापेक्षाही बढिया लागते. चला नक्कीच आता तुम्ही करून बघा मग कशी होते ही रेसिपी, नक्की ट्राय करून बघा. खूपच छान, अति सुंदर.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त प्या, आनंदी राहा.